श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं गोकुळाष्टमी व पुण्यतिथी निमित्त विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या गुरुबांधवांचा सत्कार व आरती पुस्तकाचं प्रकाशन संपन्न. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक सतीफैल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं गोकुळाष्टमी व श्री सद्गुरू एकनाथ महाराज यांच्या एकोणसत्तरव्या पुण्यतिथी संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आज दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस मंगळवार रोजी विविध क्षेत्रात, धार्मिक, सामाजिक क्षेत्रात निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या गुरुबंधूंचा सत्कार करण्यात आला. भजनी मंडळाचे अध्यक्ष देवीदास शर्मा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जयरामजी खर्चे, सेवानिवृत्त P S I Sheshraoji Ambhore Saheb, Dnyaneshwar Avhale, Shivaji Gawade, doctor Sanjay Gosavi sir, Om Prakash Atole, Ravindra Gawade, Kisan Pange, Aba Pange, Gulabrao Tupkar, Pralhadrao Ghoge, Balasaheb Jadhav, Kisan Gawade, Sudhakar Atole आदी गुरुबंधूंचा सत्कार करण्यात आला. यानंतर श्री हरिभक्त परायण नारायण महाराज पंढरपूर व श्री हरिभक्त परायण जयराम महाराज खर्चे, श्री क्षेत्र रानमाळा, देवीदास शर्मा आंभोरे साहेब यांच्या शुभहस्ते आर्या व आरती पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आले. नंतर सर्व भाविकांना निशुल्क जयराम खर्चे यांच्या वतीनं आरती पुस्तक वाटप करण्यात आले. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुकाळे, दिलीप झापर्डे, विनोद गायकवाड, राजूभाऊ रेठेकर, संतोष हळम, गणेश रेठेकर, सुरेश उचाळे, राधेश्याम उचाळे, रामदास महाराज, शालिग्राम तुपकर, मधुकर शेजूळ, गजानन मदगे, नाना गावडे, हर्षद बुंदेले, वंदेश आवटे, नाथाभाऊ काकडे, कृष्णा काकडे, रखमाजी हिरे, राजू हिरे, नागोराव हराळ, भागीरथाबाई शेळके, जयाबाई सुकाळे, मंगला बावस्कर, वंदना शेळके, मीरा रेठेकर, संगीता वाघोळे, पूजा रेटेकर, मंदा तुपकर, मंगल घोगे, चंद्रभागा राऊत, शांताबाई बुरकुल, सुनीता पडोळ, संगीता आवटे व मंडळाचे सर्व सदस्य, परिसरातील नागरिक हजर होते. अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं देण्यात आली.
वाढदिवसाच्या सद्गुरू एकनाथ महाराज संस्थान खामगाव, सद्गुरू एकनाथ महाराज संस्थान बामखेड, सद्गुरू एकनाथ महाराज संस्थान चिखले, सद्गुरू एकनाथ महाराज पांढरदेव, सद्गुरू एकनाथ महाराज औरंगाबाद, सद्गुरू एकनाथ महाराज जालना, सद्गुरू एकनाथ महाराज संस्थान नाशिक, सद्गुरू एकनाथ महाराज अं,
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.